नमस्कार, मी कुमारी पूर्वा शिवप्रसाद काणे, गाव बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. समर्थांनी आपल्या मनोबोधातून मनाला उपदेश केला. मनोबोधाचा अर्थच तो आहे ना हो, मनाला केलेला बोध म्हणजे मनोबोध. मग कसा केला मनाला उपदेश? तर कधी अंजारून, कधी गोंजारून, तर कधी धाक दाखवून समर्थांनी मनाला समजावलं. याच मनोबोधातला एक श्लोक, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ सांगतात, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. हे सज्जन मना, जर तू या भक्तिपंथावरून असाच चालत राहिलास तर एक दिवस नक्कीच तुला श्रीहरी भगवंताची भेट घडणारच आहे. मग या भक्तिपंथावरून चालत असताना तुला कुणाचं मार्गदर्शन घ्यायचंय, कोण तुला मार्गदर्शन करेल? तर समर्थ पुढे सांगतात, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मग जनी म्हणजे कोण हो? तर जनी म्हणजे लोक, लोकांचा समूह. आजच्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चार लोक. मग आता आमच्या मागच्या पिढीचे लोक होते हो भक्तिपंथावरून चालणारे, पण आमच्या पिढीचं काय? आमच्या पिढीला काय आवडतं? तर देव, देश, धर्म, संस्कृती यातलं काहीच नाही. हे सगळंच निंद्य आणि हे सोडून बाकी सगळं वंद्य. पण इथे समर्थांना असा अर्थ अपेक्षितच नाहीये, कारण जर आजच्या आमच्या पिढीतले लोक जर सांगायला लागले की देवळात न जाता पार्ट्या करत फिरा, तर आम्ही ते ऐकावं का? नाही. कारण समर्थांना इथे अभिप्रेत असलेला अर्थ असा, सज्जनी वंद्यते सर्व भावे करावे, सज्जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे. जन कुठले? सज्जन. इथे सत हा अध्यारुत आहे बरं. सज्जन म्हणजे संत सज्जन. मग आमचा भगवंत कुठला, आमचा ईश्वर कुठला? तर आम्ही करत असलेलं काम, आम्ही करत असलेला अभ्यास. मग समर्थ असं सांगतात की जर आम्हाला आमच्या कर्मरूपी अभ्यासरूपी ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संत सज्जनांनी वंदनीय ठरवलेल्या अशा सद्विचारांचे आचरण करून कुविचारांचा त्याग आम्हाला करायला हवा. तर आणि तरच आम्हाला भगवंतापर्यंत पोहोचणं आणि आमच्या अभ्यासरूपी कर्म कर्मरूपी ईश्वराची प्राप्ती करून घेणं, ध्येयाची प्राप्ती करून घेणं आम्हाला सहज सोपं होऊन जाईल. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.